देवियों और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. सुख देतो तो सुख करता, दुःख दूर करतो तो दुःख हरता, संकट हरते स्तोत्र त्याचे स्मरता, तोच रक्षक साऱ्या विघ्नहर्ता. श्री गणेशाय नमः. उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवोत आणि देव आपणास सदैव सुखात ठेवो. जीवनगौरव पुरस्कार स्वीकारताना फडजी. दिवसभराच्या कष्टाने माणूस एवढा थकत नाही जेवढा राग आणि चिंतेने थकतो. फडजी. दुसऱ्याला त्रास देऊन तुमचे थोडे दिवस आनंदात जातील बरं का, पण एकदा का नियतीचा फेरा फिरला ना, तुमचा सगळा खेळखंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही. नेहमी आनंदी असणाऱ्या व्यक्तीसाठी परिस्थिती कधीच वाईट असू शकत नाही, ती चांगलीच असते. केलेली मेहनत कधीच वाया जात नाही, त्याचे फळ उशिरा का होईना मिळतेच. सत्य नेहमीच तिखट, उद्धट आणि जहाल असते. ते खोट्यासारखे गोड, चालाख आणि आतल्या गाठीचे कधीच नसते. संगत नेहमी चांगली ठेवा, कारण आपलं जीवन कसं असेल हे आपल्या संबंधित लोकांवर अवलंबून असतं. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो भगवंता. वेड्या मनाला माझ्या तुझ्याशिवाय आता काही सुचत नाही. तू तू आणि फक्त तूच, तुझ्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही विठ्ठला. बायको, अहो आता महिलांना शनी मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार मिळाला आहे. नवरा, आता शनिदेवाला समजेल की साडेसाती कशाला म्हणतात. माणसात इतके बळ नेहमी असावे की तो आपल्या दुःखाचा आणि संघर्षाचा एकट्याने सामना करेल. गरम गरम मक्याचं कणीस आणि चहा तुमच्यासाठी खास. राजयोग फडजी समाजभूषण पुरस्कार सन्मानित. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. अशीच साथ राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.